मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. पानिपतच्या युद्धात मराठे गुळ आणि खोबरे खाऊन लढले. आज मुंबईत मराठे चटणी भाकरी खाऊन लढत आहेत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मनोज दादा जरांगे पाटील यांचं आंदोलन मुंबईमध्ये जोर धरू लागलं असून इकडे मात्र प्रशासन, सरकार आणि अधिकारी ते आंदोलन दडपण्यासाठी कोंडी करत आहेत. नेमका कोण आहे तो नेता, कोण आहे तो अधिकारी? मुंबईमध्ये मराठा बांधवांचं जेवण, अन्न पाणी बंद करणाऱ्याचं नाव अखेर आलं समोर. मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया मुंबईतील महत्वाची बातमी मराठा बांधवांसाठी आणि महाराष्ट्रासाठी मुंबईत खूप महत्वाची घडामोड. मुंबईत बसायला जागा नाही, पावसाचं थैमान आहे, हॉटेल खाऊ गल्ली बंद आहे, नाश्ता बंद आहे, पाणी बंद आहे. मुंबईत कुणाच्या सांगण्यावरून हे सगळं घडतंय हे आता महाराष्ट्र बघतोय. भर रस्त्यात जेवण, स्टेशनवर झोपले, एकीकडे मराठे रस्त्यात आंघोळ करतायत, रस्त्यामध्ये जेवण करतायत, एकीकडे मुंबई महापालिकेची सोय नाही. इतकंच काय, लालबागचा राजाचं अन्नछत्र बंद केलं, वरून आदेश आले आणि लालबागच्या राजाने देखील आपलं अन्नछत्र बंद केलं. मित्रांनो, कोण आहे तो व्यक्ती मुंबईत मराठा बांधवांचं अन्न पाणी बंद करणारे? हे आदेश दिले आहेत भूषण गगराणी यांनी. हे आहेत मुंबईचे महापालिका आयुक्त भूषण गगराणी. भूषण गगराणी हे फडणवीसांचे पहिले खास सचिव होते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गुडबॉक्स यादीमध्ये जाण्यासाठी त्यांची धडपड चालू असल्याचं एक भैया पाटील यांच्या फेसबुक पोस्टवरून आपला समजतंय. भैया पाटील यांची फेसबुक पोस्ट महाराष्ट्रामध्ये सगळीकडे प्रचंड प्रमाणात व्हायरल होते. बघूया नेमकं त्यांनी काय केलेत आरोप भूषण गगराणी यांच्यावरती. महाराष्ट्रात मराठ्यांना मुंबईमध्ये अन्न, पाणी आणि निवाऱ्यापासून, शौचालयापासून कोणी रोखलं, बघूया सविस्तर. मित्रांनो, हे आहेत महापालिका आयुक्त भूषण गगराणी. मुंबई महापालिकेला तोंडी आदेश काढून यांनी मराठ्यांचे अन्न पाणी वीज रोखली. हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मुख्य सचिव होते. यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना खुश करायला लावून मराठ्यांचे अन्न पाणी बंद केले. त्यांनी मराठ्यांना सर्व प्राथमिक सुविधापासून वंचित ठेवले. यांना मराठे उपाशी राहिल्याने आनंद झाला आहे. मराठे हाल अपेष्टा सहन करत आहेत, त्यात त्यांचा विकृत आनंद होतोय, असं भैया पाटील यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. इंग्रजांपेक्षा क्रूर हा भूषण गगराणी वागत आहे. याला वाटतंय मराठ्यांमध्ये तेवढी ताकद नाही, मराठी येथून निघून जातील, परंतु मराठे संकटामध्ये तेवढाच मराठा तिखट आहे आणि तो कधी घाबरत नाही, असं मराठ्यांनी काल दाखवलंय.
त्यामुळे मराठ्यांची शक्ती आणि ताकद सध्या भूषण गगराणी यांना समजून येईल. मित्रांनो, मुंबईमध्ये एकीकडे मराठ्यांना पहिल्या दिवसापासूनच अन्न पाणी सोय नाहीये, हे बंद करण्याचं काम भूषण गगराणी यांनी केलंय. याविरुद्ध संताप होतोय. याला जरांगे पाटील यांनी खूप मोठं उत्तर दिलंय. जरांगे पाटील म्हणाले की मुंबईचे आयुक्त कोण आहेत? भूषण गगराणी यांचं नाव लिहून ठेवा, माझं आंदोलन संपल्यानंतर यांना बघून घेतो, असं थेट आव्हान त्यांनी आयुक्तांना केलंय. मित्रांनो, म्हणजेच महाराष्ट्रात यांच्या विरोधात मराठा समाजांचा खूप मोठा संताप आहे. मित्रांनो, म्हणजे यावरून समजते की मराठ्यांचं अन्नपाणी जीवन बंद कोणी केलं तर यांनी. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.